नरखेड येथे स्वामी विवेकानंद यांची जयंती स्वामी विवेकानंद चौक परिसरात मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री उमेश खोडके, तहसीलदार नरखेड हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर प्रशांत बर्वे, अधीक्षक ग्रामीण रुग्णालय नरखेड, डॉक्टर गिरीश भांगे, शिवम लोणारे, प्राध्यापक शरजी मेंगळ, विनायक रेवतकर, संजय कांबळे, सुधाकर काळे, श्याम नाळेकर. याशिवाय प्रमुख उपस्थिती म्हणून नरखेड नगर परिषदेचे नवनिर्वाचित सदस्य श्री राजेशजी क्षीरसागर, सौ अनिता बारमासे, राजेंद्र बालपांडे, सौ रोहिणी कळंबे, गुलाब टेकाम, सौ छाया खुरसंगे, नितीन डोमने, सौ हर्षलता रेवतकर, सौ वर्षा बनकर, प्रकाश बालपांडे, सौ अर्शिया शेख, सौ कविता शेंद्रे, सौ वैशाली मांडवेकर, सतीश टेकाळे आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून स्वामींच्या नावाचा जयघोष करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी श्री उमेश खोडके, तहसीलदार यांनी स्वामी विवेकानंद यांच्या जीवनाविषयी मार्गदर्शन केले व युवकांनी स्वामीजींचे विचार अंगीकृत करावे असे सांगितले. यावेळी चंद्रकांत लोणारे, सुनील मोहोळ, संजय बारमासे यांनीसुद्धा स्वामीजींच्या जीवनावर प्रकाश टाकला. तर नगरसेवक संजयजी कांबळे यांनी आमदार चरणसिंगजी ठाकूर साहेब यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्याचे सांगितले व स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री दीपकजी ढोमणे, अध्यक्ष स्वामी विवेकानंद केंद्र यांनी केले. तसेच सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याशिवाय कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या वृत्तपत्राचे प्रतिनिधी यांचाही सत्कार करण्यात आला. यामध्ये प्राध्यापक गोविंद खंडारे, श्याम नाळेकर, अध्यक्ष नरखेड तालुका पत्रकार संघ, तसेच प्राध्यापक गिरीश खोबे, प्राध्यापक सुनील मोहोळ, विवेक बालपांडे, जितेंद्र कळंबे, त्याचप्रमाणे मीडिया प्रतिनिधी शेखर पाटील यांचासुद्धा समावेश होता. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक प्रकाश सनेसर यांनी केले, तर आभार प्रदर्शन नगरसेवक श्री राजेंद्र बालपांडे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री शंकर महेंद्रे, लीलाधर कळंबे, सारंगजी दळवी, प्रवीण गाधने, प्रीतम सोनकुसरे, सचिन कळसाईत तसेच अशोक काकडे यांनी विशेष सहकार्य केले.